नमस्कार, आपण सरासरीची सिरीज सुरू केली आहे आणि आज सरासरी या प्रकरणामधील महत्त्वाचे आणि जे डिफिकल्ट लेवलचे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण पाहणार आहोत, बरोबर आहे. या प्रश्न जे आहेत हे तुम्हाला जर तुम्ही प्रिव्हियस इयर जर क्वेश्चन पेपर पाहिले त्याच्यामध्ये निश्चित तुम्हाला हे प्रश्न दिसणार आहे, बरोबर आहे. प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. एका कंपनीतील सर्व कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार किती आहे? 8,000. त्यापैकी 7 अभियंत्यांचा सरासरी पगार आहे 12,000 आणि उरलेल्या कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार 6,000 आहे. तर कर्मचारी कंपनीमधील एकूण कर्मचारी किती? काय करायचं की आपल्याला माहीत आहे 8,000 सरासरी पगार आहे, म्हणजे याचा अर्थ प्रत्येक कर्मचाऱ्याला किती मिळायला पाहिजे? 8,000 मिळायला पाहिजे. पण 7 कर्मचारी ते अभियंते असल्यामुळे त्यांचा पगार जास्त आहे, किती आहे? 12,000 आहे, बरोबर आहे. मग काय करायचं, ही मूळ सरासरी लिहायची, बरोबर आहे. यामधले किती कर्मचारी आहेत? 7 कर्मचारी आहेत, बरोबर आहे. एका कर्मचाऱ्याला किती पगार जास्त जात आहे? 4,000 पगार जास्त जात आहे. तर पगार किती जास्त गेला? 7 चूक 28,000 रुपये जो आहे तो पगार आपला जास्त गेलेला आहे, बरोबर आहे. पगार किती जास्त गेला? 28,000. आता जो उरलेले कर्मचारी आहे त्यांचा सरासरी पगार किती आहे? 6,000 आहे, बरोबर आहे. 6,000 हा सरासरी पगार आहे, म्हणजे एका कर्मचाऱ्याला किती पगार कमी भेटत आहे? 2,000 रुपये एका कर्मचाऱ्याला कमी पगार भेटत आहे. 28,000 कमी आहेत, बरोबर आहे. आणि एका कर्मचाऱ्याला 2,000 कमी भेटणार आहे. 0 0 कट केले तर कितीचा भाग जाईल? 14चा. याचा अर्थ उरलेले कर्मचारी किती आहेत? 14. 7 अभियंते आणि उरलेले 14, म्हणजे <clears throat> 7 त्रिक किती? 21 एकूण कर्मचारी <clears throat> आहेत, बरोबर आहे. मग या प्रकारे तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. जर आता दुसरा प्रश्न याच टाईपमध्ये दिला तर तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा आणि तो प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. पहा प्रश्न काय दिलेला आहे, <clears throat> एका कंपनीतील सर्व कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार हा किती आहे? 20,000 आहे, बरोबर आहे. त्यापैकी 5 अभियंत्यांचा सरासरी पगार हा 24,000 आहे आणि उरलेल्या कर्मचाऱ्यांचा सरासरी पगार हा 18,000 आहे. तर कंपनीमधील एकूण कर्मचारी किती, बरोबर आहे. प्रश्न पहिला आपण सॉल्व्ह केला आहे. जर समजला असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि त्या प्रश्नाचं उत्तर काढा, बरोबर आहे. मग आता तुम्ही प्रयत्न केला असेल तर आता पाहू आपण उत्तर काय आहे. आपल्याला माहीत आहे मूळ सरासरी किती आहे? मूळ सरासरी 20,000 आहे, बरोबर आहे. कर्मचारी किती आहेत? 5 कर्मचारी असे आहे की ज्यांचा सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे? 4,000 पगार जास्त आहे. 5 चूक किती पगार जास्त गेला? 20,000 जो पगार आपण <clears throat> सरासरीने वाटायचा होता पण त्यापेक्षा 20,000 पगार जास्त गेला. आता काय करू आपण, आपल्याला कसं समजेल <clears throat> की उरलेले कर्मचारी किती आहे? तर आपल्याला माहीत आहे की मूळ सरासरीपेक्षा त्यांना सरासरी किती मिळत आहे? 18,000. म्हणजे याचा अर्थ एकाला किती कमी आहे? 2,000 पगार जो आहे तो एका कर्मचाऱ्याला कमी आहे. आणि आपल्याला कमी पगार किती द्यायचा आहे? 20,000. याचा अर्थ हा जेवढा कमी पगार आहे तो याला भाग द्यायचा आहे. 0 0 कट, बेद आहे 20. याचा अर्थ उरलेले कर्मचारी 10 आणि एकूण कर्मचारी विचारले तर किती कर्मचारी होतील? 15 एकूण कर्मचारी होणार आहेत. बरोबर आहे. मग आपण दोन प्रश्न याचे पाहिले. बरोबर आहे. जर हा प्रश्न परीक्षेमध्ये आला तुम्हाला उत्तर यायला पाहिजे. बरोबर आहे. मग आता लक्ष द्या, पुढचा या प्रश्नामधलाच पुढचा प्रश्न काय आहे पहा. एका बचत गटातील 40 महिलांचे सरासरी <clears throat> वय जे आहे ते 30 वर्ष आहे. बरोबर आहे. एका <clears throat> बचत गटातील 40 महिलांचे सरासरी वय 30 वर्ष आहे. त्या बचत गटामध्ये <clears throat> 32 वर्षाच्या महिलेच्या ऐवजी 72 वर्षाच्या महिलेने प्रवेश घेतला. 32 वर्षाची महिला जी आहे ती बचत गटातून गेली आणि 72 वर्षाची महिला त्या बचत गटामध्ये आली, तर सरासरी नवीन सरासरी किती होईल? काय करू आपण? कितीचा फरक पडला? 32 वर्षाची महिला गेली आणि 72 वर्षाची आली तर पगार की सॉरी वय किती? 40 वर्ष वय वाढलं. बरोबर आहे. मग आता संख्या तर 40च राहणार आहे, कारण की 40 महिला होत्या, एक गेली आणि एक परत आली, महिला 40च असेल, पण 40 वय वाढलं. हे जे वाढलेलं वय आहे ते 40 महिलांमध्ये सारखं वाटावं लागेल. म्हणजे प्रत्येक महिलेला किती वय मिळेल? 1 वर्ष वय मिळेल. मूळ सरासरी आपली 30 आहे, त्या 30मध्ये जर 1 मिळवला तर नवीन सरासरी किती होणार आहे? 31 ही आपली नवीन सरासरी असणार आहे. बरोबर आहे. मग याच टाईपमधला पुढचा प्रश्न पाहू आपण. बरोबर आहे. 20 महिलांच्या बचत गटाचे सरासरी वय हे <clears throat> 25 वर्ष आहे. बरोबर आहे. त्या ठिकाणी एक 60 वर्षाच्या महिलेने गट सोडला आणि त्या महिलेच्या बदला 30 वर्षाच्या महिलेने गटात प्रवेश केला, तर नवीन सरासरी काय होईल? काय करू आपण? यांच्यामधला फरक किती आहे? 30 वर्षाचा. बरोबर आहे. 60 वर्षाची महिला गेली आणि 30 वर्षाची महिला आली, पण हे 30 वर्ष काय झाले? कमी झाले. 30 वर्ष कमी झाले तर हे किती लोकांमध्ये वाटल्या जाईल? 20 लोकांचं तेवढं वय कमी होईल. म्हणजे एकाचं वय कितीनी कमी होईल? 1.5नी. म्हणून जी मूळ सरासरी 25 आहे, या 25मधून जर आपण 1.5 कमी केला, बरोबर आहे, तर उत्तर किती असणार आहे? 23.5 जे आहे ते आपली नवीन सरासरी असणार आहे. बरोबर आहे. मग प्रश्न व्यवस्थित, दुसरा प्रश्न आपण पाहिला. पहिल्या प्रश्नामध्ये वय वाढलं, दुसऱ्या प्रश्नामध्ये वय कमी झालं. पाहायचं की नवीन आलेल्या व्यक्तीमुळे वय जे आहे ते कमी झालं का वय वाढलं, यावरून जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी उत्तर काढता येईल. बरोबर आहे. तिसरा आणि महत्त्वाचा टाईप जो आहे तो आपण पाहणार आहोत. प्रश्न तुम्हाला दिसत असेल. बरोबर आहे. प्रश्न काय आहे?
गणूने एका बँकेकडून 7,500 रुपयाचं कर्ज घेतलं आणि 500 रुपये व्याजासह ते 5 हप्त्यांमध्ये फेडलं. किती हप्त्यांमध्ये? 5 हप्त्यांमध्ये. कर्ज किती होतं? 7,500. त्याला व्याज किती लागलं? 500. म्हणजे याचा अर्थ काय आहे, त्याला एकूण किती रुपये बँकमध्ये द्यावे लागतात? 7,500 अधिक 500 म्हणजे किती? 8,000 रुपये जे आहे त्याला बँकेमध्ये द्यावे लागणार आहे. प्रत्येक हप्ता कितीचा असणार आहे? प्रत्येक हप्ता हा मागील हप्त्यापेक्षा कितीनी जास्त आहे? 50नी जास्त आहे, बरोबर आहे. प्रत्येक हप्ता हा मागील हप्त्यापेक्षा 50नी जास्त आहे. मग आपल्याला काय करायचं, एकूण किती आले? 8,000. एकूण किती आहेत? 8,000 भरायचे आहे 5 हप्त्यांमध्ये. याचा अर्थ एक हप्ता कितीचा? 1,600. मग आता आपल्याला समजलं की भागल्यानंतर आपल्याला येणारा जो हप्ता आहे तो कुठं लिहू आपण? मधला हप्ता, बरोबर आहे. तर मधला हप्ता किती आहे? 1,600. 5 हप्ते आहेत, तर याच्या अगोदर 2 आणि याच्यानंतर 2, बरोबर आहे. आता हा हप्ता 50नी जास्त आहे, म्हणजे हा पहिला हप्ता किती? 1,550, बरोबर आहे. आणि हा हप्ता 1,500, पुढे 50नी वाढवायचं 1,650, आणि हा हप्ता कितीचा असणार आहे? 1,700. यांची जर तुम्ही बेरीज केली तर बेरीज किती यायला पाहिजे? 8,000. प्रश्न काही विचारतील, पहिला हप्ता सांगा, शेवटचा हप्ता सांगा, दुसरा हप्ता सांगा किंवा तिसरा हप्ता सांगा, यापैकी कोणताही प्रश्न आपल्याला विचारू शकतात, बरोबर आहे. मग याच टाईपमधला <clears throat> जर आपण पुढचा प्रश्न घेतला तर उत्तर जे आहे ते आपल्याला यायला पाहिजे, बरोबर आहे. मग आता लक्ष द्या, प्रश्न काय आहे? गणूने एका बँकेकडून 11,000 रुपयाचं कर्ज घेतलं, 1,000 रुपये व्याजासह त्यानं ते 5 हप्त्यांमध्ये फेडलं. प्रत्येक हप्ता मागील हप्त्यापेक्षा <clears throat> 500 रुपयांनी जास्त आहे, तर <clears throat> शेवटचा हप्ता किती आहे, बरोबर आहे. प्रश्न आपण पाहिला, काय करू? 11,000 आणि 1,000 व्याज, त्याला एकूण किती द्यायचे आहेत? 12,000 रुपये द्यायचे आहे. किती हप्त्यांमध्ये? 5 हप्त्यांमध्ये. म्हणजे एक हप्ता कितीचा असणार आहे? 2,400 रुपयाचा, बरोबर आहे. एक हप्ता कितीचा? 2,400चा. आणि हा जो 2,400 हप्ता आहे हा कुठं असणार आहे? मध्ये. याच्या अगोदर 2 हप्ते असतील, याच्यानंतर 2 हप्ते असतील. पण आपल्याला विचारलं काय? शेवटचा हप्ता. शेवटचा हप्ता विचारला तर प्रत्येक हप्ता 500नी जास्त आहे, बरोबर आहे. 2400 आणि 5 यानंतरचा हप्ता किती असणार आहे? किती रुपयाचा? 2,900 रुपयाचा. आणि त्याच्या पुढचा हप्ता काय आहे? 500नी जास्त आहे, म्हणजे कितीचा असणार आहे? 3,400 रुपयाचा. म्हणजे याच्याहून आपल्याला समजलं की गणूला जो हप्ता भरावा लागणार आहे शेवटचा, तो कितीचा असणार आहे? 3,400 रुपयाचा तो हप्ता असणार आहे, बरोबर आहे. तर आपण याच्यामधले 2 प्रकारचे जे आहे ते आपण प्रश्न पाहिले. आता सरासरीमधले काही असे प्रश्न पाहू की जे नेहमी एक्झाममध्ये येतात, बरोबर आहे. आपल्याला जर विचारलं <clears throat> की 5 संख्यांची सरासरी, बरोबर आहे, 5 संख्यांची सरासरी जी आहे ती 30 आहे, तर त्यापैकी <clears throat> पहिल्या 2 संख्यांची सरासरी 35 आहे आणि त्यानंतरच्या <clears throat> 2 संख्यांची सरासरी ही 36 आहे, तर शेवटची जी संख्या आहे त्या संख्येचे 10% किती, बरोबर आहे. मग हा TCS IBPS पॅटर्नमध्ये प्रश्न विचारला जातो. प्रश्न पुन्हा बघा काय दिला आहे, 5 संख्यांची सरासरी 30 आहे, त्यापैकी पहिल्या 2 संख्यांची सरासरी 35, उरलेल्या 2 संख्यांची सरासरी 36 आहे, तर जी पाचवी संख्या असेल त्या संख्येचे 10% किती, बरोबर आहे. मग आपण काय करू, ही संख्या कितीनी जास्त आहे, 5नी जास्त आहे, बरोबर आहे. अशा किती संख्या आहेत, 2, म्हणजे याचा अर्थ 5 दोन्ही किती, 10 जे आहेत ते जास्त आहेत, बरोबर आहे. ही संख्या कितीनी जास्त आहे, 6नी जास्त आहे. अशा किती संख्या आहेत, 2 संख्या. साइन दोन्ही किती, 12, बरोबर आहे, 12नी जास्त आहे, म्हणजे 12 आणि 10 किती, 22नी जास्त आहे. तर उरलेली संख्या 30 मधून 22 गेले तर उरलेली संख्या किती असणार आहे, 8, आणि या 8चे 10% म्हणजे किती, 0.8, बरोबर आहे. काय करतो आपण, ज्यावेळेसही आपल्याला कोणत्याही संख्येचे 10% काढायचे असतात तर आपण काय करतो, एका संख्येनंतर पॉईंट देतो, एका संख्येनंतर पॉईंट दिल्यानंतर आपल्याला त्या संख्येचे काय मिळतात, 10% मिळतात. म्हणजे आपल्याला अशा प्रकारे सरासरीचा कोणताही जरी प्रश्न असला तर तो प्रश्न आपल्याला सॉल्व करायचा आहे, बरोबर आहे. मग आपल्याला असाच जर पुढचा प्रश्न तुम्हाला दिला तर प्रश्न यायला पाहिजे, बरोबर आहे. मग आता लक्ष द्या, प्रश्न काय दिला आहे, 12 संख्यांची सरासरी जी आहे ती आपल्याला दिली 30, बरोबर आहे. त्यापैकी पहिल्या 6 संख्यांची सरासरी जी आहे ती 28 आहे, बरोबर आहे. उरलेल्या 4 संख्यांची सरासरी जी आहे ती 25 आहे, तर त्यानंतर उरलेल्या संख्यांची सरासरी किती, बरोबर आहे. मग आता लक्ष द्या, 6 संख्या अशा आहेत ज्यांची सरासरी 28 आहे, मूळ सरासरीपेक्षा कितीनी कमी आहे, 2नी कमी आहे, बरोबर आहे. अशा किती संख्या आहेत, 6, म्हणजे किती कमी पडले, 12. नंतर मूळ सरासरीपेक्षा कितीनी कमी आहे, 5नी कमी आहे. अशा किती संख्या आहेत, 4, तर 5 चूक किती, 20, बरोबर आहे. तर 20 कमी पडले, एकूण किती कमी पडले, 32, बरोबर आहे. मग आता ज्या उरलेल्या संख्या किती आहेत, एकूण 12 आहेत, 6 आणि 4 10, उरलेल्या किती आहेत, 2 संख्या आहेत. पण आपण काय करायचं की हे जे 32 आहे 2 लोकांमध्ये वाटायचे आहे, तर मूळ सरासरी किती आहे, 30 आहे, हे कमी आहेत, मायनस आहे तर त्याला उलट लिहायचं, प्लस 32 दोघांमध्ये वाटायचे, एकाला किती मिळतील, 16. म्हणून उरलेल्या संख्यांची जी सरासरी आहे ती सरासरी किती असणार आहे, 46 ती सरासरी असायला पाहिजे, बरोबर आहे. मग आपण सरासरीवर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न पाहिले की जे नेहमी परीक्षेमध्ये येतात, बरोबर आहे. याच प्रकारचे जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. याच प्रकारची सिरीज पुढेही आपण जे एक एक प्रकरणाची सिरीज घेऊन येत आहोत, बरोबर आहे. तर मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर ते व्हिडिओ पहा, बरोबर आहे. आणि पुढे तुम्हाला या प्रत्येक प्रकरणाची एक सिरीज मिळणार आहे, ती सिरीज पाहायला विसरू नका. Thank you.